नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शंभर दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. इतिहासात आपण प्रश्न निर्मितीवर जास्त भर दिला पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओजमध्ये प्रश्न निर्मितीबाबत मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. आपण इतिहास विषयातील नवं प्रकरण पाहणार आहोत, स्वातंत्र्य लढ्यांचे अंतिम पर्व. मागील सहा वर्षात एक एक गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहेत. आपण या धड्याकडे जरा गांभीर्याने पाहूया. एकोणीसशे पस्तीसचा कायदा. या कायद्याने भारतात ब्रिटिश शासित प्रांत आणि संस्थाने यांचे मिळून एक संघराज्य स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली. कोणत्या कायद्याने भारतात ब्रिटिश शासित प्रांत आणि संस्थाने यांचे मिळून एक संघराज्य स्थापन करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे? तर एकोणीसशे पस्तीसचा कायदा. एकोणीसशे सदतीसमध्ये देशातील अकरा प्रांतांमध्ये निवडणुका झाल्या. किती प्रा देशातील किती प्रांतांमध्ये निवडणुका कधी झाल्या? म्हणजे एकोणीसशे सदतीसमध्ये अकरा प्रांतांमध्ये निवडणुका झालेल्या आहेत. त्यांपैकी आठ प्रांतांमध्ये राष्ट्रीय सभेला बहुमत मिळून त्यांची मंत्रिमंडळे सत्तेवर आली. बघा, आपण पुढचा मुद्दा पाहूया. क्रिप्स योजना. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष घेतला. बघा, इंग्लंडने जपानच्या विरोधात अमेरिकेचा पक्ष कोणत्या महायुद्धात घेतलेला आहे? तर दुसऱ्या महायुद्धात घेतलेला आहे. म्हणून इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले आहे. इंग्लंडचे प्रधानमंत्री कोण होते? तर विन्स्टन चर्चिल यांनी कोणाला भारतात पाठवले? तर स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले. मार्च एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी भारताविषयी एक योजना भारतीयांपुढे मांडली. बघा, भारताविषयी एक योजना भारतीयांपुढे केव्हा मांडलेली आहे? तर मार्च एकोणीसशे बेचाळीसमध्ये. क्रिप्स योजनेत पाकिस्तानच्या निर्मितीचा समावेश नसल्याने मुस्लिम लीगनेही ही योजना फेटाळलेली आहे. बघा, क्रिप्स योजनेत पाकिस्तानचा समावेश नव्हता, त्यामुळे मुस्लिम लीगने ही योजना फेटाळली. दुसरे महायुद्ध आणि राष्ट्रीय सभा. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये युरोपात दुसरे महायुद्ध सुरू झाले. बघा, युरोपात दुसरे महायुद्ध कधी सुरू झाले? तर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये.
तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा केली. भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा कोणी केलेली आहे? तर व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी केलेली आहे. ही मागणी पूर्ण करण्यास इंग्लंडने नकार दिल्याने नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे दिले. बघा, राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळांनी राजीनामे केव्हा दिले? तर नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये. छोडो भारत चळवळ. वर्धा येथे चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने भारतातील ब्रिटिश सत्ता सत्ता ताबडतोब संपुष्टात आणून भारताला स्वातंत्र्य देण्याची मागणी करण्याचा ठराव मागणी करणारा ठराव संमत केला. राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने भारतात ब्रिटिश सत्ता ताबडतोब संपुष्टात आणून भारताला स्वातंत्र्य देण्याची मागणी केव्हा व कुठे करण्यात आलेली आहे? तर वर्धा येथे चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीसमध्ये. छोडो भारत ठराव सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर क्रांती मैदान राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले. मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर राष्ट्रीय सभेचे अधिवेशन केव्हा सुरू झाले? तर सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसमध्ये. या अधिवेशनाचे अध्यक्ष मौलाना अबुल कलाम आझाद हे होते. या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर मौलाना अबुल कलाम आझाद हे अध्यक्ष होते. या राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने वर्धा येथे मंजूर केलेल्या ठरावावर मुंबई येथील अधिवेशनात शिक्कामोर्तब होणार होते. आठ ऑगस्ट रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडलेला हा छोडो भारत ठराव प्रचंड बहुमताने मंजूर झाला. बघा, छोडो भारत ठराव हा कधी मंजूर झाला? तर आठ ऑगस्ट रोजी तो मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच छोडो भारत हा ठराव कोणी मांडलेला आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी हा ठराव मांडलेला आहे. गांधीजींच्या नेतृत्वाखाली देशव्यापी अहिंसक आंदोलन सुरू करण्याचाही निर्णय घेण्यात आला. गांधीजी म्हणाले, या क्षणापासून तुमच्यापैकी प्रत्येक स्त्री पुरुषाने आपण स्वतंत्र झालो आहोत असे समजले पाहिजे आणि स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून वागले पाहिजे.
आपण भारताला स्वतंत्र स्वतंत्र तरी करू किंवा हे भगीरथ प्रयत्न करत असताना मरून तरी जाऊ. गांधीजींनी जनतेला करेंगे या मरेंगे या भावनेने बलिदानास सिद्ध होण्याचे स्फूर्तिदायक आवाहन केले. गांधीजींनी जनतेला कोणत्या भावना भावनाने बलिदानास सिद्ध होण्याचे स्फूर्तिदायक आवाहन केले? तर करेंगे या मरेंगे या भावनेने. बघा, वैयक्तिक सत्याग्रह. आचार्य विनोबा भावे हे वैयक्तिक सत्याग्रह सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? तर आचार्य विनोबा भावे होते. त्यांच्यानंतर सुमारे पंचवीस हजार सत्याग्रहींनी वैयक्तिक सत्याग्रहात भाग घेऊन तुरुंगात तुरुंगवास स्वीकारला. किती सत्याग्रहींनी? तर पंचवीस हजार सत्याग्रहींनी. बघा, स्मृतिगाथा बालवीरांची. नंदुरबार येथे शाळेतील विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी शिरीष कुमार यांच्या नेतृत्वाखाली तिरंगी झेंडा घेऊन मिरवणूक काढली. वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. पोलिसांनी चिडून छोट्या मुलावरही गोळीबार गोळीबार केला. या गोळीबारात शिरीष कुमार, लाल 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 लालदास, धनसुखलाल, शशीधर, घनश्याम हे शाळकरी विद्यार्थी हुतात्मे झाले. बघा, इथे वेगळा घटक ओळखा असा देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. भूमिगत चळवळ. एकोणीसशे बेचाळीसच्या अखेरीस जन आंदोलनाला नवे वळण मिळाले. जन आंदोलनाला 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 नवे वळण केव्हा मिळाले? तर एकोणीसशे बेचाळीसमध्ये नवे वळण मिळालेले आहे. सध्याच्या रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामधील भाई कोतवाल यांचा आदा आझाद दस्ता, नागपूरच्या जनरल आवारी यांची लाल सेना अशा गटांनी कित्येक महिने सरकारला सळो की पळो करून सोडले. बघा, रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भाई कोतवाल यांना नागपूरच्या जनरल आवारी यांची लाल सेना अशा गटांनी कित्येक महिने सरकारला सळो की पळो करून सोडले. बघा प्रश्न, कोणत्या गटांनी सरकारला सळो की पळो करून सोडले? तर आझाद दस्ता, लाल सेना अशा गटांनी सरकारला सळो की पळो करून सोडले. मुंबईला विठ्ठल झवेरी, उषा मेहता व त्याच्या साथीदारांनी एक गुप्त प्रक्षेपण केंद्र स्थापन केले. हे बघा, एक गुप्त प्रक्षेपण कोणी स्थापन केलेले आहे? मुंबईला विठ्ठल झवेरी, उषा मेहता व त्यांच्या साथीदारांनी एक गुप्त प्रक्षेपण स्थापन केलेले आहे. त्याला आझाद रेडिओ म्हणत. अशी प्रक्षेपण केंद्रे कोलकाता, दिल्ली व पुणे येथे काही काळ चालली. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील यांनी एकोणीसशे बेचाळीस साली ब्रिटिश शासन संपुष्ट संपुष्टात आणून प्रतिसरकार स्थापन केले. बघा, महाराष्ट्र क्रांतिसिंह नाना पाटील यांनी एकोणीसशे बेचाळीस साली ब्रिटिश शासन संपुष्टात आणून प्रतिसरकार कुठे स्थापन केले? तर महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात स्थापन केलेले आहे. कुंडळ येथील क्रांती अग्रणी जी डी उर्फ बाबू लाड यांच्या नेतृत्वाखालील खालील स्थापन झालेल्या तुफान सेनेच्या माध्यमातून कर गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था टिकवणे, गुन्हेगारांना शासन करणे यासारखी कामे प्रतिसरकारमार्फत केली जात. बघा, प्रतिसरकारमार्फत कोणती कामे केली जात? तर तुफान सेनेच्या माध्यमातून कर गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था टिकवणे, गुन्हेगारांना शासन करणे अशी कामे प्रतिसरकारमार्फत केली जात. चले जाव चळवळीचे महत्त्व. एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीचे देशव्यापी आंदोलनाचे स्वरूप धारण केले. चळवळीने देशव्यापी आंदोलनाचे स्वरूप केव्हा धारण केले? तर एकोणीसशे बेचाळीसमध्ये. साने गुरुजी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज इत्यादींच्या राष्ट्रभक्तीपर गीतांनी आंदोलकांचा उत्साह उत्साह वाढवला. बघा, राष्ट्रभक्तीपर गीतांनी आंदोलकांचा उत्साह कोणी वाढवलेला आहे? तर साने गुरुजी व राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. या राष्ट्रव्यापी आंदोलनाला ऑगस्ट क्रांती असेही म्हटले जाते, लक्षात ठेवा. आझाद हिंद सेना. भारताच्या पूर्व सीमेवर हजारो भारतीय सैनिक ब्रिटिशांविरुद्ध विरोधात युद्ध करण्यास उभे राहिले. किती? तर हजारो भारतीय सैनिक ब्रिटिशांविरुद्ध युद्ध करण्यास उभे राहिलेले होते. हे सारे सैनिक आझाद हिंद सेनेचे होते. त्यांचे नेते होते नेताजी सुभाषचंद्र बोस. बघा, यावर देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. सुभाषचंद्र बोस हे राष्ट्रीय सभेचे महत्व महत्त्वपूर्ण नेते होते. राष्ट्रीय सभेचे महत्त्वपूर्ण नेते कोण होते? तर सुभाषचंद्र बोस. त्यांनी दोन वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्षस्थान भूषवले. बघा, राष्ट्रीय सभेचे अध्यक्षस्थान दोन वेळा कोणी भूषवलेले आहे? तर सुभाषचंद्र बोस यांनी भूषवलेले आहे.
आपले विचार जनतेपुढे मांडण्यासाठी त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक हा पक्ष स्थापन केला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी कोणता पक्ष स्थापन केलेला आहे? तर फॉरवर्ड फॉरवर्ड ब्लॉक हा पक्ष स्थापन केलेला आहे. एकोणीसशे एक्केचाळीसच्या एप्रिलमध्ये ते जर्मनीला पोहोचले. एकोणीसशे एक्केचाळीसच्या एप्रिलमध्ये ते कोठे पोहोचले पोहोचले होते? तर ते जर्मनीला पोहोचले. तेथे त्यांनी फ्री इंडिया सेंटर स्थापन केले. फ्री इंडिया सेंटर कोणी स्थापन केलेले आहे? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेले आहे. जर्मनीच्या बर्लिन बर्लिन रेडिओ केंद्रावरून भारताच्या स्वातंत्र्यासाठी जनतेने सशस्त्र लढ्यात भाग घेण्याचे आवाहन केले. याच काळात रासबिहारी बोस यांनी सुभाषबाबूंना जपानला येण्याचे निमंत्रण दिले. आझाद हिंद सेनेची स्थापना. रासबिहारी बोस एकोणीसशे पंधरा पासून जपानमध्ये राहत होते. आग्नेय हे बघा, रासबिहारी बोस हे केव्हापासून जपानमध्ये राहत होते? तर एकोणीसशे पंधरा पासून जपानमध्ये राहत होते. आग्नेय आशियातील देशप्रेमी भारतीयांना संघटित करून त्यांनी इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची संघटना स्थापन केली. इंडियन इंडिपेंडन्स लीग या नावाची संघटना कोणी स्थापन केलेली आहे? तर रासबिहारी बोस यांनी स्थापन केलेली आहे. एकोणीसशे बेचाळीसच्या पूर्वार्धात जपानने आग्नेय आशियातील ब्रिटिशांच्या ताब्यातील प्रदेश जिंकले. कॅ मोहन सिंग यांच्या मदतीने रासबिहारी बोस यांनी तयारी केली. तिला आझाद हिंद सेना असे नाव दिले. बघा, आझाद हिंद सेना असे नाव कोणाला देण्यात आलेले आहे? तर मोहन सिंग यांच्या मदतीने रासबिहारी बोस यांनी तयार केले बोस यांनी तयार केली, तिला आझाद हिंद सेना असे नाव दिले देण्यात आलेले आहे. पुढे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे नेतृत्व केले. बघा, आझाद हिंद सेनेचे नेतृत्व कोणी केलेले आहे? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केलेले आहे. एकोणीसशे त्रेचाळीसच्या ऑक्टोबरमध्ये नेताजींनी सिंगापूर येथे आझाद हिंद सरकार स्थापन केले. आझाद हिंद सरकार स्थापन कोणी व कधी केले? तर एकोणीसशे त्रेचाळीसच्या ऑक्टोबरमध्ये नेताजींनी आझाद हिंद सरकार स्थापन केले. शहानवाज खान, जगन्नाथ भोसले, डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन, गुरुबख्श सिंग धिल्लॉ, प्रेमकुमार सेहगल इत्यादी यांचे इत्यादी त्यांचे प्रमुख सहकारी होते.
त्यांचे प्रमुख सहकारी कोण होते? तर आपल्याला इथे वेगळा घटक ओळखा असा देखील प्रश्न विचारू जाऊ विचारला जाऊ शकतो. कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन या झाशीची राणी महिला पथकाच्या प्रमुख होत्या. झाशीची राणी महिला पथकाच्या प्रमुख कोण होत्या? तर कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन होत्या. नेताजी सुभाषचंद्रांनी भारतीय जनतेला तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे आवाहन केले. हे बघा, हे नेताजी सुभाषचंद्र यांनी आवाहन केलेले आहे भारतीय जनतेला. लक्षात ठेवा, यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. आझाद हिंद सेनेचा पराक्रम. नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानने अंदमान व निकोबार बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानने अंदमान व निकोबार बेटे जिंकून ती कोणाच्या स्वाधीन केलेली आहेत? तर आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केलेली आहेत. नेताजींनी त्यांना अनुक्रमे शहीद आणि स्वराज्य अशी नावे दिली. शहीद आणि स्वराज्य अशी नावे कोणी दिलेली आहेत? तर नेताजींनी दिलेली आहेत. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील आराकामा आराकानचा प्रदेश मिळवला. आझाद हिंद सेनेचे म्यानमारमधील आराकानचा प्रदेश केव्हा मिळा मिळवला? तर एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये मिळवलेला आहे. याच काळात जपानने शरणागती पत्करली. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी विमान अपघातात सुभाषचंद्र बोस यांचे निधन झाले. सुभाषचंद्र बोस यांचे निधन कधी झाले आहे? तर अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्यांचे निधन झालेले आहे. पंडित जवाहरलाल नेहरू, भुलाभाई देसाई, तेज बहादूर सप्रू यांसारख्या निष्णात कायदे पंडितांनी त्यांच्या बचावाचे काम केले. निष्णात कायदे पंडितांनी त्यांच्या बचावाचे काम कोणी केलेले आहे? तर पंडित जवाहरलाल नेहरू, भुलाभाई देसाई, तेज बहादूर सप्रू यांनी काम केलेले आहे. इथे वेगळा घटक ओळखा असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, शेवटचा मुद्दा आहे आपला, भारतीय नौदल व विमान दलातील उठाव. त्याचा उद्रेक अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी मुंबई येथील तलवार या ब्रिटिश युद्ध युद्धनौकेवर झाला.
मुंबई येथील तलवार या ब्रिटिश युद्ध युद्धनौकेवर केव्हा झाला? तर अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये झालेला आहे. सैनिकांनी युद्धनौकेवर तिरंगी ध्वज फडकवला. अखेरीस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मध्यस्थीचे नऊशे नऊ सैनिकांनी शस्त्रे खाली ठेवली. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मध्यस्थ मध्यस्थीने किती सैनिकांनी शस्त्रे खाली ठेवली? तर नऊ सैनिकांनी खाली ठेवलेली आहेत. मुंबईतील नऊ सैनि नऊ सैनिकांच्या उठावाला पाठिंबा देण्यासाठी दिल्ली, लाहोर, कराची, अंबाला, मेरठ इत्यादी ठिकाणच्या हवाई दलातील अधिकाऱ्यांनीही संप पुकारला. मुंबईतील नऊ सैनिकांच्या उठावाला पाठिंबा देण्यासाठी हवाई दलातील अधिकाऱ्यांनीही कोणी संप पुकारला? तर दिल्ली, लाहोर, कराची, अंबाला, मेरठ इत्यादी ठिकाणच्या हवाई दलातील अधिकाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या काळात भारतातील ब्रिटिश सत्तेला पाया ब्रिटिश सत्तेचा पाया खिळखिळा झाला. बघा, भारतातील ब्रिटिश सत्तेचा पाया खिळखिळा केव्हा झाला? तर एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या काळात झालेला आहे. छोडो भारत आंदोलनातून भारतीय जनतेचा प्रखर ब्रिटिश विरुद्ध विरोध व्यक्त झाला. कोणत्या आंदोलनातून भारतीय जनतेचा प्रखर ब्रिटिशांविरुद्ध व्यक्त झालेला आहे? तर छोडो भारत या आंदोलनातून व्यक्त झालेला आहे.